Casual छापाच्या खवय्ये भाऊ या सेगमेंटमध्ये आज आम्ही आलेलो आहोत पोटभर, पॉटभर, बरोबर.
पोटभर.
तर हॉटेल पॉटभर आणि आज पण आपण नॉनव्हेजची मेजवानी चाखणार आहोत.
चाखणार आहोत.
यांची स्पेशालिटी आहे मालवणी फिश, मालवणी चिकन थाळी आणि मालवणी स्टाईलचं मटण वडे, कोंबडी वडे, बरोबर. तर अच्छा, ते तुमची टॅगलाईन,
हो, पण हे सगळं खायच्या अगोदर तुम्ही विसरू नका, कॅज्युअल छापाच्या सेगमेंटच्या अंडर खवय्ये भाऊ म्हणजे आमचं नवीन सेगमेंट आहे आणि आमची टॅगलाईन लक्षात राहू द्या, सख्खे भाऊ चांगलं चुंगलं खाऊ.
चांगलं चुंगलं खाऊ.
चला तर मग जाऊया पॉटभर मध्ये काय मिळतं बघूया. अरे सर, क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे.
अरे हर्षद,
भरपूर दिवसांनी.
काय म्हणतात, बरे
कसं आहे काय मग अगस्त्य, कसं आहेस?
एकदम छान. आज मुलाला घेऊन आलेलो आज पॉटभर मध्ये.
अरे वा, आम्ही पण ऍक्च्युली आलो आज, आम्हाला त्यांचा व्हिडिओ करायचा होता, कारण की ठाण्यातलं खूप प्रतिष्ठित हॉटेल आहे.
16. हा हो, प्रतिष्ठित हॉटेल आहे, सुंदर आहे, सुंदर आहे.
चला, तुम्ही भेटला तर आता तुम्ही जेवून आलाय,
आता आम्ही जेवून आलो आता जस्ट. आम्ही पार्सल पण घेतलंय, आता आम्ही चाललो आता.
क्या बात आहे. काय तुमचा रिव्ह्यू काय?
काय अजून अतिशय अप्रतिम जेवण आहे. 16 वर्षापासून आम्ही रेग्युलर कस्टमर्स आहोत.
क्या बात
माझ्या मुलाला पण जेवण आवडतं, वडिलांना पण आवडतं आणि कोर्टामधनं येताना मला रस्त्यामध्ये पडतं, त्याच्यामुळे रेग्युलरली पार्सल वगैरे मी घेऊन जातो. खूप सुंदर जेवण आहे आणि मी सगळ्यांना रेकमेंड करेन.
क्या बात.
एकदम अतिशय सुंदर आहे. अस्सल मालवणी
तुमची स्पेशल आवडती डिश काय?
बोंबील फ्राय खूप छान आहे आणि मटन थाळी पण खूप छान आहे.
हो, क्या बात आहे.
आणि मेन रिव्ह्यू याचा काय, हा फुडी आहे.
अगस्त्य, तुला काय आवडतं इथलं?
मला मी क्रॅब थाली खाल्ली नाही, पण जेव्हा बाबा येतात तेव्हा पार्सल घेऊन येतात, तेव्हा एकदम अप्रतिम असते.
क्या बात आहे, म्हणजे तू पण एकदम इथला खवय्या माणूस आहे आमचा.
आता जेवून परत पार्सल पण घेतलंय, आता जेवून परत पार्सल पण घेतलंय असं आहे.
<laughs> चालेल sir, बरं वाटलं भेटलं,
Okay, yes, thank you, thank you,
thank you very much
भेटत राहूया.
thank you, yes,
चलो
sir, thank you.
thank you, thank you, thank you.
sir, bye bye. भाई, हे पण खूप छान डिझाईन केलं ना मेनूवर.
मस्त. मालवणच्या लाटांवरून थेट तुमच्या ताटात.
क्या बात,
व्हेज आहे पहिल्या पानावर, आपल्या कामाचं नाही.
आपल्या कामाचं
हा, हे इंटरेस्टिंग आहे. बोकड्याची रांदप थाळी, जिभेवर बोकड्याचा जल्लोष, पोटभर गावरान प्रेम, असं काहीतरी त्यांनी जुळवलंय.
बरं, काहीतरी युनिक आहे.
मस्त आहे.
डिझाईन खूप चांगलं आहे, मला खूप आवडलं.
मटण वडे 550 रुपये, मटण थाळी 700 रुपये. त्यात काय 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 आहे?
मच्छीमध्ये सुरमई, पापलेट, बोंबील, कोळंबी आणि खेकडा आहे. कोळंबी थाळी पण छान दिसते, त्यांनी थाळीचा फोटोच दिलाय, त्याच्यामुळे ते जे आहे ते तसंच दिसणार.
दिसेल.
सुरमई थाळी 620 आणि पापलेट पापलेट थाळी 700 रुपये.
हा रवा फ्राय, तवा फ्राय.
तवा फ्राय वगैरे पण आहे याच्यात. प्रॉन्स कोळंबी थाळी 590 रुपये. चांगलं आहे, तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवतो.
हा.
चांगलं. व्हेज मध्ये ना चिकपी नावाचा आयटम आहे, चिकपी मालवणचा आयटम आहे आणि फोडणीचा भात यांच्याकडे.
वा,
म्हणजे तुम्हाला जर घरी फोडणीचा भात करायचा पण कंटाळा आला असेल तर तुम्ही इकडे येऊन फोडणीचा भात खाऊ शकता.
पण हे पण युनिक आहे. काजूची उसळ आहे, शेवभाजी आहे, वालाचं भरीत आहे मुळात.
येस.
अरे म्हणजे काय विषय आहे का वालाचा?
काळा वाटाणा उसळ पण आहे.
प्रॉन्स घी रोस्ट आहे. खूप आयटम्स खूप चांगले युनिक आयटम्स आहेत त्यांच्याकडे.
मी गोडमध्ये काय ते शोधतोय, म्हणजे काय अजून काय मालवणचं लोकल असेल असं गोडमध्ये असेल तर.
पण हे बघ यांच्याकडे.
चिकन सुक्का.
ओके,
ओके, जेवण आलं, जेवण.
बघा ना, मला यांची डिश खूप आवडली, पकडायला पण खूप छान आहे.
हे आहे कोलंबी
हे काय आहे ते?
कोलंबी भाकऱ्या 3 दिली,
कोलंबी. मी तर खाणार नाही, मी आज चक्कर खाईन.
हिरवी चटणी, कांदा, लिंबू,
क्या बात है, क्या बात है, भाई विषय का ठेचा ठेचा इसको कहते हैं पापलेट. हा असा पापलेट तुम्ही बघू शकता. थोडं टेस्ट करून बघूया आपण. गरम बघा. ही आहे
सुरमई, सुरमई दिले फ्राय.
मला वाटतं हे प्रॉन्स. मला एक तुम्हाला गोष्ट परत सांगायची आहे. मागच्या एपिसोडमध्ये आम्ही सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही जिथे येतो तिथे थाळ्यांचे बरेच प्रकार असतात, पण आम्ही थाळी मागवत नाही, कारण की एकच थाळी घेतली की आम्हाला तिथले वेगवेगळे पदार्थ टेस्ट नाही करता येत. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडनं असे वेगवेगळे पदार्थ मागवतो आणि जे टेस्ट करतो. तुम्ही इथे थाळी मागवू शकता, पण टेस्ट करायला आम्हाला म्हणून आम्ही वेगवेगळे मागवतो की सगळ्या गोष्टी, कारण की एकच थाळी मागवली तर एवढं मोठं पापलेट आलं आणि सुरमई अशी आली मोठी मोठी, त्यातच पोट भरून जातं.
बरोबर,
सो आम्ही हे वेगवेगळे आयटम्स मागवतो ज्यांनी सगळं खाता येईल, टेस्ट करतो. सुरमई पण खूप छान दाखवली कसं ठेचा दिलाय सुरमई बरोबर आणि सुरमई क्या बात, क्या खाया बाप.
मी सुरू करतो.
कोलंबी मसाला काय आहे ते युनिक आहे.
चटणी चिकन खाऊन बघूया. कोलंबी मसाला थोडा फार छान आहे. चिकन ट्राय करा. प्रॉपर मालवणी पद्धतीचं जेवण. कमा सुरमई खाऊन बघू. दिसतं टेम्पटिंग मला.
छान आहे सुरमई, छान आहे, मस्त. आणि थोडासा
म्हणजे जसं मागच्या एपिसोडमध्ये तू सांगितलं की दापोली साईडला वगैरे त्या साईडला असेच एवढ्या साईजचेच पीस मिळतात.
बरं.
सो मला तिथे
आणि तिला ना मस्त असं जरा छान खरपूस केली आहे, त्याच्यामुळे ती जरा मस्त लागते.
हा
ज्यांना कोणाला असं आवडत असेल खूप खरपूस केलेली सुरमई, खरपूस केलेलं आहे पापलेट, तर ते खूप सुंदर आहे, म्हणजे मजा येईल तुम्हाला जेवायला.
मजा आहे.
हे एकदम टिपिकल मालवणसारखं केले कोलंबी. आणि ना ह्याच्यामध्ये कोलंबीच्या ना शेपटी पण येते, तुम्ही नीट बघा ना, त्याच्यामध्ये कोलंबी सालासकट आहे.
है ना?
करंदे दिले त्यांनी आणि छान आहे. क्वांटिटी पण एका माणसाला पुरेशी अशी आहे. हे आम्ही एक एक प्लेट मागवलेलं आहे. थाळीमध्ये सुद्धा भरपूर आयटम्स येतात, खूप आयटम्स आहेत आणि ते पुरेसे होतील अशी थाळी आहे, त्याच्यामुळे काही इश्यू नाही. पण तुम्ही जर 2-4 लोक असेल तर तुम्ही असंही अला कार्ट टाईप मागवू शकता, किंवा जर तुम्ही एकटे असेल तर तुम्ही थाळी सुद्धा मागवू शकता.
हो, प्युअर मालवणी पद्धतीचं जेवण जर
एक्झॅक्टली, एकदम एकदम ऑथेंटिक मालवणी आहे. मला असं वाटतं मालवणमध्ये पण आहे ना, कणकवली साईडला थोडी टेस्ट वेगळी असते.
हो.
तो अजून मालवणला आचरा वगैरे त्या साईडला खाली गेला की थोडी टेस्ट बदलते.
परत तू पुढे गेला की म्हणजे कुडाळ.
आता कारवारच्या साईडला म्हणजे आपण महाराष्ट्रात थोडं बॉर्डरला बाहेर गेलो, गोव्याच्या साईडला पुढे गेलो की कर्नाटककडे अजून टेस्ट बदलते.
हो हो
मला असं वाटतं कोकणामध्ये पण ना खेडला वेगळं मसाले वापरतात आणि गुहागर आणि रत्नागिरीमध्ये वेगळी मच्छी बनते किंवा वेगळी टेस्ट असते.
हो. आणि मग मुळात पाणी.
बरोबर बरोबर
आपण कुठे जातो तिथे लोकांना सांगतो की तुझ्या जेवणाला टेस्ट मसाल्यामुळे तर येतेच, पण ते चला तिथल्या तिथल्या पाण्याची जी एक चव आहे, कारण की शेवटी कुठल्याही जेवण पाण्याशिवाय बनतच नाही.
बरोबर आहे, ॲब्सोल्युटली.
ती जी पाण्याची चव त्या म्हणजे मिक्स होऊन येते ना, त्याला खूप महत्व असतं.
मला ना कोकणात ना असं छान जुनं घर आहे, एखादी आजी काष्टा साडी नेसून चुलीवर भाकरी रांधते आणि धूर आहे आणि वरनं एका कौलातनं एक सूर्याचा कवडसा येतोय, काय कमाल आहे.
धूर धूर असा
आणि अशा ठिकाणी जेवायला बसलं तर कसलं भारी वाटेल ना, म्हणजे एखादी भाकरी जास्त झाली पाहिजे.
एक भाकरी खाणार, दोन भाकऱ्या कधी खायला कळणार पण नाही.
आणि समजा त्याच्या जोडीला आजी एखाद्या कोकणातल्या गोष्टी सांगतेय ना, हा असं काहीतरी, क्या बात आहे.
भूताच्या मुंजेवाला बाबा, असं असं ज्या गोष्टी असतात ना डेंजर डेंजर, त्या सकाळीच ऐकायला मजा येते.
मला कायम असं वाटतं ना, पुढचा जन्म आहे ना साला कोकणात व्हावा यार.
आपण त्याची वाट बघत होतो ना भाई, तुझी फेवरेट डिश मटण आपल्या पानात आलेलं आहे. वाढून घेऊया जरा छानपैकी.
काय मटणाचं ना, नळी दिले त्यांनी एक, आता नळी हा घेणार
नाही नाही नाही
नाही नाही तू घे तू.
आई, लहानपणापासून सगळ्या नळ्या मीच खाल्ल्या, त्यामुळे थोडा मान तुझा मोठा भाऊ म्हणून ठेवून ही नळी मी तुझ्या स्वाधीन करत आहे.
खरं तर हे जे हॉटेल आहे ना पोटभर, हे ठाण्यामध्ये 3 पेट्रोल पंप जवळ हे छोटं हॉटेल होतं आणि साधारण कमी डेस्क होतं, म्हणजे बसायची जागा, पण खूप जुनं आहे, म्हणजे जवळपास 16 वर्ष वगैरे आसपास हे हॉटेल ठाण्यामध्ये आहे.
16 वर्ष.
आणि आता या हॉटेलचं लोकेशन बदललंय. ठाण्यामध्ये राममारुती रोडच्या बाजूला, म्हणजे गजानन महाराजांच्या मठाच्या आसपास.
हो.
जर महाराष्ट्र विद्यालय कोणाला माहिती असेल तर महाराष्ट्र विद्यालयाच्या अगदी समोर आता हे हॉटेल इथे सुरू झालंय नवीन जागेमध्ये. छान सिटिंग आहे, 1 2 3 4 5 6 7 7 8 टेबल्स आहेत बसायला आणि आरामात बसू शकता, 4 जण बसू शकतील अशी एका टेबलवर व्यवस्था आहे. 6-7चा मोठा टेबल नाहीये, पण तसं काही हरकत नाहीये. आणि जेवण चांगलं आहे, हॉटेल क्लीन आहे पहिली गोष्ट म्हणजे, आणि जेवणाची क्वालिटी खूप चांगली आहे. Typical Malvani food, if you are lover of Malvani food तर तुम्ही नक्की ट्राय करा.
हा, इतकं सगळं खाल्ल्यानंतर आता शेवटला आपल्याला 2-3 गोष्टी आणून दिल्यात वेगळ्या. हा त्यांचा चिकन खिमा आहे भाई, टेस्ट कर.
हे माझं पोट भरलंय यार. अच्छा, पण हा हिरव्या मसाल्यातला चिकन खिमा आहे वाटतं ना, मस्त.
हा, त्याची टेस्ट जरा टेम्पटिंग वाटते मला जरा.
हिरवे वाटाणे पण घातलेत मस्त.
पण
टिपिकल इराणी कॅफेमध्ये मिळतो तसा हा नाहीये, है ना.
नाही नाही, हा प्रॉपर घरगुती जसं आपण करू शकतो ना, घरी कसं होतं आपलं तसा.
मी पण थोडा टेस्ट करतो. हा हा हा,
आणि भाई भात आणि माशाचं सार, जे काही मजा आहे ना.
एकदम मालवणी हॉटेलमध्ये येऊन तू माशाचं सार म्हणालास, परफेक्ट आहे, जमलंय तुला. म्हणजे जैसा वे देश वैसा भेस.
वा वा वा. हेच जरा कमी होती एवढ्या वेळापासून जे आलेलं आहे.
मस्त आहे, खूप छान आहे. मला खिमा आवडला, चिकन खिमा मस्त आहे, हिरवा जो काही खिमा आहे.
ऑथेंटिक आहे.
मी राईस बरोबर ट्राय करतोय, पण it's absolutely amazing.
आणि हे जे काय आहे ना, एवढं सगळं खाल्ल्यानंतर जर असा भात आणि रस्सा जर आपल्या नशिबी असेल ना, तर आपणच चला आपण जसं आपल्या मित्रांच्या, मालवणी मित्रांच्या घरी जेवतो ना, अगदी सेम टेस्ट आहे.
आमचा एक मित्र आहे मालवणीचा, विवेक, त्याची आई अशी अतिशय सुंदर बनवते कोंबडी वडे आणि चिकन वगैरे. मला वेगळे, मला ना जरा मांडी घालायची असं हे आली, मांडी घालून बसलोय मी.
परत एकदा सांगतो, जिथे घरगुती जेवण असतं ना तिथे हाताने जेवायचं, चमचे बिमच्यानी खाणं हे सगळी अंधश्रद्धा आहे.
ह्या सारमध्ये ना कोकम व्यवस्थित, खोबरं आणि कोकम आणि आंबटपणा एवढा मस्त आहे ना, क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत ही सुंदर.
अरे भाई मजा आली यार. हा
अरे मला चालता येत नाहीये भाई.
आता का तुला गाणं सुचत नाही का? मग कालच्या एपिसोड मध्ये तुला मोठं गाणं सुचत होतं, येवा मालवण आपलाच असा.
सुचत ना कारण मला मटण आहे ना ते टणटण वाजलं टक टक मटण शिजलं, हाडान दुखती दाढ सजणी रसा रसा वाढ. भाई मस्त जेवलोय, मजा आली.
वा, मला मजा आली. मी तुला खरं सांगतो ना.
पॉटभर मध्ये पोट भरलं खऱ्या अर्थानं, आणि नुसतंच पोट नाही भरलं, सी परत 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 असं वाटलं.
हो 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 खरंय,
काय असतं ना, एक असतं नुसतं जेवायचं है ना, पोट भरण्यासाठी जेवायचं, आणि एक असतं मनापासून जेवायचं.
बरोबर.
त्याच्यामध्ये पोट पण भरतं, मन पण भरतं. बऱ्याच वेळेला पोट भरतं पण मन भरत नाही, आणि काही वेळेला मन भरतं पण पोट भरत नाही, आहे की नाही?
पोट भरत.
तर मला असं वाटतं की इथे ना दोन्ही झालं, आमचं पोटही भरलं, मनही भरलं, आणि जिभेवरचे चोचलेही पुरवले गेले असं मला वाटतं.
हो, पुरवले.
टेस्ट पण कमाल होती. आम्ही खूप काही गोष्टी खाल्ल्या, जसं मगाशी आम्ही तुम्हाला म्हणालो तसं आम्ही आज प्रत्येक ठिकाणी फक्त थाळी घेत नाही, कारण मग लिमिटेशन्स येतात, त्यामुळे आम्ही तिथल्या मेन मेन गोष्टी ज्या आहेत त्या बऱ्याचशा मागवतो.
येस, दाखव.
ह्या ठिकाणी थाळी अवेलेबल आहे, नॉनव्हेज थाळी अवेलेबल आहे, व्हेज सुद्धा आहे. व्हेज मध्ये सुद्धा व्हरायटी आहेत, नाही तर बऱ्याच नॉनव्हेज रेस्टॉरंट मध्ये ना एक फिक्स्ड मेनू असतो व्हेज थाळीचा आणि तुम्हाला तेवढंच डावललं जातं, बरोबर आहे.
हो, डावललं जातं शाकाहाऱ्यांना.
तर इकडे तसं होत नाही, तुम्हाला बरेचसे ऑप्शन्स आहेत, व्हरायटीज आहेत. तर आज आम्ही इकडे चिकन सुक्का घेतलं, प्रॉन सुक्का घेतलाय, सुरमई तवा फ्राय होतं, पापलेट तवा फ्राय होतं आणि मटन सुक्का होतं.
हो, मटन सूप
तर चिकन सुक्का 300 रुपये, प्रॉन सुक्का 400 रुपये, सुरमई तवा फ्राय 480 रुपये. साईज मीडियम आहे, व्यवस्थित आहे, डिसेंट आहे. पापलेट तवा फ्राय 480 रुपये आणि मटन सुक्का 400 रुपये.
छान.
सगळे मिळून 2163 म्हणजे 2163 रुपये झालेले आहेत. आणि I think it's reasonable, म्हणजे काहीच हरकत नाहीये.
हो, आणि हो,
छान, तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीचं जेवण मिळत असेल ना, तर मला असं वाटतं की it's reasonable, काहीच प्रॉब्लेम नाही.
sufficient
चविष्ट जेवण आहे, छान आहे, मस्त मराठी गाणी लावलेली आहेत, छोट्या आवाजात लावलेत, त्यामुळे काही तुम्हाला डिस्टर्बन्स होत नाही, मजा येते.
अँबियन्स.
अँबियन्स पण चांगला आहे, लोकेशन चांगलं आहे ठाण्यामध्ये, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच प्रयत्न करा, नक्की या. एखादा शनिवार, रविवार, शुक्रवार संध्याकाळ नॉनव्हेज खायची भुकी आली, फॅमिलीला घेऊन या, पोटभर जेवा, आहे की नाही?
येस, पुन्हा एकदा सांगतो, जुनं हॉटेल 3 पेट्रोल पंपच्या इथे होतं, ते आता नव्याने इथे शिफ्ट झालं.
हा,
16 वर्ष ते हॉटेल तिथे होतं, पण आज इथे आल्यानंतर कळलं की त्यांचे 16 वर्ष जुने कस्टमर सुद्धा आज इथे येत आहेत खायला.
बरोबर बरोबर.
सो व्हिडिओ बनवायचं मूळ कारण हेच आहे की जागा शिफ्ट झालेली आहे दोन्ही. आता जो नवा ऍड्रेस आहे तो नवा ऍड्रेस आम्ही तुम्हाला आता इथे खाली देत आहोत डिस्क्रिप्शन मध्ये. सो नक्की या आणि विसरू नका, कॅज्युअल छापाच्या अंडर खवय्ये भाऊ हे आमचं सेगमेंट आहे आणि आमची टॅगलाईन आहे, सख्खे भाऊ चांगलं चुंगलं खाऊ.
चांगलं चुंगलं खाऊ.
भेटूया.
Subscribe करा, कमेंट करा.
येस,
आणि हो, मी परत जसं मगाशी म्हणालो की मी नेहमीच्या एपिसोडमध्ये म्हणतो की तुम्हाला जर एखादं हॉटेल आवडत असेल ना, तर ते तुम्ही नक्की आम्हाला या कमेंटमध्ये कळवा. तुम्ही या हॉटेलमध्ये जर जेवला असाल तर तुम्ही ह्या कमेंटबद्दल सांगा.
आम्ही तिकडे.
बऱ्याच रेस्टॉरंट जिथे आम्ही व्हिडिओ केले तिथले लोक म्हणतात की हो, तुमच्यामुळे काही लोक येत आहेत आणि ते सांगतात की कॅज्युअल छापाचा व्हिडिओ बघून आम्ही इथे आलो. तर हॉटेलमध्ये गेलं तर सांगा की जर व्हिडिओ बघून आला असेल तर नक्की सांगा की आम्ही कॅज्युअल छापाचा व्हिडिओ बघून आलो, खवय्ये भाऊंचा व्हिडिओ पाहिला आणि तिथे आलो. तर कमेंट करा, Subscribe करा, लोकांना, तुमच्या फॅमिलीला, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आपला इंस्टाग्राम चॅनल पण आहे, Casual Chapa या नावाने Instagram channel आहे.
Yes,
कदाचित तुम्ही खवय्ये भाऊ म्हणून सुद्धा तुम्हाला सापडणार नाही, Casual Chapa नावाने इंस्टाग्राम अकाउंट आहे, तेही नक्की तुम्ही लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करत राहा आणि असंच प्रेम राहू द्या. पुढच्या एपिसोडला नक्कीच भेटू. Bye bye.
thank you, bye bye.